amravati Nagpur महामार्गावर ST महामंडळाच्या शिवशाही बसचा भीषण अपघात रविवार 25 ऑगस्ट रोजी सकाळी 9 वाजताच्या सुमारास झाला आहे. या अपघातात एका प्रवाशाचा मृत्यू झाला आहे, तर 25 प्रवासी जखमी झालेले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार हा अपघात चालकाने गायीला वाचवण्याच्या प्रयत्नात बस उलटल्याने ही घटना घडल्याची माहिती पुढे आली आहे. दरम्यान बस चालकांनी दिलेल्या माहितीनुसार नागपूरहून अकोल्याकडे बस घेऊन जात असताना अचानक महामार्गावर एक गाय धावत आली. बसवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला, पण गाडी पलटी झाली आणि गाडीचा अपघात झाला. तेव्हा बसमध्ये एकूण 35 प्रवासी प्रवास करत होते. त्यापैकी 25हून अधिक प्रवासी जखमी झाले आहेत. रविवारी सकाळच्या सुमारास हा अपघात झाला. नागपूरहून ही शिवशाही बस अकोल्याच्या दिशेने जात असताना amravati नागपूर महामार्ग क्रमांक 6 वर हा अपघात झाला आहे. जखमींना तात्काळ उपचाराकरता दवाखान्यात भरती करण्यात आले असून एकाचा घटनास्थळी मृत्यू झाल्याची माहिती पुढे आली आहे. ADHYAYAN SAMACHAR live, amravati.